आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सर्जेराव बापू पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ग्रंथालयाचं उद्घाटन आपण रिबन कापून या ठिकाणी करत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवून आपण या ग्रंथालयाचं उद्घाटन बापूंच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न करत आहोत.
आणि त्याचं लोकार्पण किंवा विद्यार्थ्यांना समर्पित किंवा वाचकांना समर्पित करण्याचा आज खूप चांगला योग आला आहे. आणि योगायोगाने हा ऑक्टोबर महिना म्हणजे 15 ऑक्टोबर हा दिवस मिसाईल मॅन आणि राजशास्त्रज्ञ आणि आपल्या भारताचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून अख्ख्या भारतामध्ये साजरा केला जातो. याचं औचित्य साधताना खूप चांगला योग आला, याचा मला खूप आनंद होत आहे. आणि हे ग्रंथालय काढण्यासाठी एक खूप मोठं स्वप्न आपल्या खेदाळ सरांनी पाहिलं होतं, पण त्याला रूप कधीच मिळालं नव्हतं. म्हणून त्यांना पण ही एक खूप मोठी चांगली संधी मिळाली आहे. तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षिका यांचेही एक विचार किंवा सुविचार या
आज आपण या ठिकाणी आलो, शाळे आपल्या जे ग्रंथालयाचं जे लोकार्पण आहे, जे आपण सगळ्या गावकऱ्याच्या आणि शाळेच्या वतीनं आपण जे काही सगळ्यांनी थोडं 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 म्हणजे सहकार्य करून ज्याचं आपण लोकार्पण करतोय, त्याचं आज आपण हे त्यासाठी करत आलो. जसे आपले दादा जे म्हणले, जे काही 15 ऑक्टोबरला आपले जे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचा जयंती, आपलं जे काय आहे जन्मदिवस, त्यानिमित्त जो वाचन प्रेरणा दिवस साजरा केला जातो, असं मला वाटतं की तो नाही. आता पुस्तक म्हणजे काय? पुस्तक म्हणजे काय म्हणताय? पुस्तक म्हणजे काय? एखाद्या पूर्ण अनेक पानांचा संग्रह. पण त्या पुस्तकामध्ये संग्रह अनेक पानं एकत्र आले म्हणजे काय पुस्तक तयार होत नाही. तर त्या पानामध्ये त्याचं काय असतात? अनेक विचार असतात, त्याच्यामध्ये दडलेले असतात, ज्याच्या विचारामुळं आपलं काय होतंय, आयुष्य घडलं जाते. आणि त्या विचारातून आपल्याला सवय, आपल्या सवय ज्या आयुष्यात चालतोय, आपली एक सवय असते कुठल्याही गोष्टीची चालू द्या कोणते नाही. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवायचं की वाचन त्यासाठी कुठल्याही गोष्टीला वाचनाची आपल्याला गरज आहे. कारण आपण
हे जे काय वाचनालयाचं आज मला दादाने सांगितलं, माजी राष्ट्रपती APJ Abdul कलामचे आज 15 ह्याच्या निमित्त वाचनाचा जे दिवस आहे, ज्या दिवसाने औचित्य साधून माननीय श्री खंदाळ सरांनी किंवा हे खूप योगदान मोठं केलेलं आहे. की माझी इच्छा बऱ्याच दिवसापासून होती आपल्या शाळेत वाचनालय असावं आणि आपल्या शाळेत बाबा जे आपल्या चांगल्या मॅडम गेल्या, पण त्यांच्यापेक्षा खूप मॅडम चांगले आहेत असं मला आज वाटायला लागलं. मी त्या दिवशी काय शिक्षकाच्या चेहऱ्यावर रहस्य आहे की बाबा आता मलाच नाही ते धनशेटी सरांचं टेक्निकल काय होतंय मला माहित नाही, की बऱ्याच गोष्टी सगळ्याचा पळापळी खूप करायला लागला. तर आम्हाला बी बाहेर मेसेज मिळते बाबा शिक्षक, आणि तसंच मला मॅडम माने मॅडमचं एवढं कौतुक वाटायला लागलं. त्यांनी बोलल्याप्रमाणे पालक मिटिंगचा एकदा विषय मी बोललो आणि त्याला खिंदार सरांनी किंवा जाधव सरांनी, बालक सरांनी बी सहकार्य केलं. तो पालक मिटिंग आहे, आपला मुलगा काय करतो किंवा काय शिकायला लागलाय ते पालकाला कळलं पाहिजे. आता ग्रुपवर टाकायला लागले, पहिल्या 2-4 दिवस मॅडमनी ग्रुपवर टाकल्यावर 20-22 मुलं होती न अभ्यास करणारे. आता तो मुलं 5 वर आलेत, माने मॅडमच्या ज्या वर्गात आहेत का 5 वर आलेत, 5 वर. मग ते 5 सुद्धा माझ्या हिशोबाने राहणार नाहीत, 100 पैकी 100 होणार. पण बऱ्याच गोष्टी कसं त्याला काळ किंवा मॅडमने थोडासा ओघ दिला, तुम्ही काय जाताना घेऊन जाणार ना, आमच्या शाळा किंवा आमच्या शाळेसाठीच आहे किंवा आमच्या गावकऱ्या शाळेसाठीच आहे. म्हणजे एवढं कौतुक करावं असं तेवढं थोडं थोडं वाटायला की खंडाळ सरांचं एवढ्या वेळात वेळ काढून हे सगळं जे आपलं वाचनालय तयार केलंय त्यासाठी मी त्यांचा मनापासून अभिनंदन करतो आम्ही आणि त्यांना त्यांचा आभारी आहे. एवढं बोलून मी दोन माझे शब्द संपवतो.
खंदार सरांचं कौतुक याच्यासाठी करेल की शाळेच्या वेळेमध्ये तर सर्वजण काम करतात, झटतात, पण त्यांनी जे काम केलं आहे ते शाळेच्या वेळेव्यतिरिक्त केलेलं आहे आणि खूपच मोठी गोष्ट आहे आणि आम्हाला मार्गदर्शन देणारी आहे.
हा काम बरोबर
आणि असं धावपळीत बोलायचं म्हणजे माझ्याकडे विचार जास्त वेळ नाही गेले, तरी कधी योग आला तर मी या वाचन या विषयावर नक्कीच माझं मत व्यक्त करेल. आणि सरांनी जो हा वारसाच म्हणेल मी, कारण सरांचे 4 वर्ष राहिलेले आहेत, सर इथून जाणार आहेत, पण त्यांनी जी इथं शिदोरी ठेवलेली आहे वाचनालयाच्या स्वरूपामध्ये, त्याचा वारसा, त्याचा वसा चालवण्याचं काम निश्चितच आम्ही करू आणि आमच्या नंतर येणारे शिक्षक सुद्धा करतील असं मी आश्वासन देते.
तेच होती पण आज लय घाईत होतं पण म्हणजे
शालेय विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय या निर्मिती खेदर सरांनी केली आणि त्याचं आज विद्यार्थ्यांसाठी एक विद्यार्थी लोकार्पण सोहळा म्हणल्यासारखं या ठिकाणी या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी आपले शालेय कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची उद्घाटन केलं, शोभा वाढवली.
हा.
त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.